घुग्घुस शहराच्या विकासासाठी ठोस पावले उचला, आमदार किशोर जोरगेवार. विकासाच्या दिशेने ठोस पावले उचलण्याची गरज आहे. घुग्घुस शहराच्या आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कोणतीही तडजोड स्वीकारली जाणार नाही. घुग्घुससारख्या वाढत्या शहरांसाठी नियोजनबद्ध विकास महत्त्वाचा असून तसे नियोजन करण्याच्या सूचना आमदार किशोर जोरगेवार यांनी केल्या आहे. चंद्रपूर शहर आणि घुग्घुस परिसरातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत अमृत टू पॉईंट झिरो अंतर्गत सुरू असलेल्या विकास प्रकल्पांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच शहरातील स्वच्छता, घुग्घुस नगर परिषदेच्या प्रलंबित प्रकल्पांबाबत आणि क्रीडा संकुल उभारणीसाठी आवश्यक जागेच्या उपलब्धतेसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. बैठकीत घुग्घुस नगर परिषदेच्या विकास कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तालुका क्रीडा संकुलाच्या उभारणीसाठी पंचवीस एकर जागा उपलब्ध करण्यासंदर्भात चर्चा झाली. तसेच भूस्खलन आपत्तीग्रस्त भागातील नागरिकांसाठी पुनर्वसन उपाययोजनांवर चर्चा करत त्यासाठी आवश्यक निधी मिळविण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी सांगितले.